नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला डब्यासाठी झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहेत सोयाबीन. सोयाबीन भिजत घालायचे आहेत. सोयाबीन भिजले का छान असे पिळून घ्यायचे. ही रेसिपी मला माझ्या मावशीच्या मुलीने म्हणजे हर्षाने सांगितलेली आहे, ती आज मी तुम्हाला दाखवत आहे. सोयाबीन सर्व छान पिळून घ्यायचे, त्याच्यामध्ये घालायचे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, पाव चमचा हळद, इथे मी 1 चमचा आगरी मसाला घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे आगरी मसाला नसेल तर तुम्ही जो मसाला वापरता तो तुम्ही यूज करू शकता आणि मसाले टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्तही करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सकाळी लवकर उठून डबा बनवायचा असेल तर तुम्ही आदल्या रात्रीही हे प्रिपरेशन करून ठेवू शकता. असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी एका पॅनमध्ये तेल घालत आहे. इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेले आपल्याला सोयाबीन घालायचे आहे. मंद आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एका साईडने थोडेसे तळले गेले की आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. ही रेसिपी ना मुलांना खूप आवडते, तर तुम्ही एकदा तरी तुमच्या मुलांना ही रेसिपी नक्की बनवून दाखवा. तर आता हे झाकण देऊन ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. पुन्हा छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. हीच प्रोसेस आपल्याला 2-3 वेळा करायची आहे, म्हणजे जोपर्यंत आपले हे सोयाबीन छान असे तळले जात नाही सर्व साईडनं तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवून काढून पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये पूर्ण सर्व साईडनं हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घालते. तर इथे मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून त्याचं वाटण तयार केलं होतं. ते वाटण मी हे याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात बनणारी अशी ही रेसिपी आहे. तर आता छान आपलं ढवळून झालेलं आहे. याच्यावर मी पुन्हा झाकण देऊन ठेवत आहे. एकच मिनिटांनी मी झाकण आता काढून घेत आहे. पुन्हा छान ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले सोयाबीन तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही कमी साहित्यात आणि कमी वेळात तयार होणारी सोयाबीनची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.